आता गावी गेली होती ना, तर एक किस्सा घडलेला माझ्या भाच्यासोबत, तर तो किस्सा तुम्हाला लोकांना सांगते. आता आपण चाललोच आहेत गावा साईडला, तर तुम्हाला पण जरा Horror फील येईल. तर काय झालं होतं, माझा भाचा आहे, जो आताशी 11वी 12वीतच आहे आणि गावी आहेत ना कॅटरेस असतात, तर तिकडे जेवण वाढायला म्हणून तो जायचा आणि त्याला यायला अशी व्हायचे रात्रीचे 10-11 म्हणजे घरी येईपर्यंत. तर दररोज रात्री ते सगळी मुलं असायची, टेम्पोतनं यायचे आणि दररोज लघवी करण्यासाठी खाली उतरायचे आणि मग घरी घरी यायचे. असं त्यांचं दररोज 1-2 महिना सुट्टींच्या दिवसामध्ये चालू होतं. आणि अचानक आहे ना माझ्या भाच्याच्या पोटात दुखायला लागायचं आणि डोकं दुखायला लागायचं आणि असं करत करत त्याची शाळा सुरू झाली. शाळा सुरू झाली, त्यानंतर शाळेत जायचं तर पोटात दुखायचं थांबायचं, घरी यायचं तर परत थांबायचं. पण असं कुठे मध्ये रस्त्यात असेल ना, शाळेच्या जवळ नसेल किंवा घराजवळ नसेल, तर त्याचं पोटात दुखायला लागायचं. डॉक्टरकडे जायचा तो, इंजेक्शन घ्यायचा. असं सलग त्यासोबत 2 वर्ष चालूच होतं. म्हणजे सलग या पोटात दुखायचं, डोके दुखायचं, आजारीच पडायचा सारखा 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 सारखा. त्याला विचित्र विचित्र स्वप्न पडायची की कोणतरी बाई आहे, ती उभी आहे वगैरे, असं वेगळीच स्वप्न त्याला पडत राहायची रोज. मग एक रात्री काय झालं की तो असंच येत होता, तर त्याच्या मित्राने टेम्पोने त्याला उतरवलं एका ठिकाणी आणि तो बोलला की ठीक आहे, मी इकडनं जातो आणि तिकडचं घर जवळ आहे. खूप पाऊस होता, पावसात तो चालत चालत येत होता पुढे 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 पुढे. तर त्याला असं वाटलं की कोणतरी बाई आहे पाठी त्याच्या. बाई आहे म्हटलं, त्याने पाठी बघितलं तर कोण नव्हतं. त्याने परत चालायला लागलं पुढे की पुढे पुढे चालतोय चालतोय चालतोय. मग त्यांचं शेत लागलं, म्हणजे आपल्याला असं वाटतं ना माझा एरिया लागला, आपल्याला फील होतं, सेफ फील होतं खूप, अरे माझा.
तसं काय.
त्याचं घर आलं तर त्याला सेफ फील व्हायला लागलं की आता मला कोण नाही माझ्या हात पाठवून. आणि त्याला स्वप्न पडल्यामुळे अजून त्याला भीती वाटत होती. आणि असं त्याचं 1 वर्ष पुरं सलग घडतं आहे ना, 2 वर्ष घडत होतं ह्याच्यामध्ये ही घटना, पण ही घटना जेव्हा घडली ना तेव्हा 1 वर्षच झाला होता.
हम्म.
त्यानंतर मग तो आला अजून पुढे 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 आणि रात्रीचा टाईम असल्यामुळे गावच्या साईडला आम्ही तर प्रॉपर सातारा साईडचं पडतो, पूर्ण काळोखच असतो.
लाईट्स ऑफ सगळीकडचे.
तर येत होता पुढे पुढे आणि नंतर त्यांच्या बाजूवाल्यांचं घर लागलं. त्यांच्या बाजूवाल्यांकडे तो पहिला जातो. गावी कसं वस्तीवरती नातेवाईकांपेक्षा बाजूवाले जास्त हे असतात. मग तो घरी गेला तर त्यांच्या बाजूवाले काकू झोपले होते आणि झोपले होते तर त्याला त्यांच्या पायथ्याशी एक बाळ दिसलं. तो खूप घाबरला, तसंच तो त्यांच्या घरामध्ये पळत गेला. घरी गेल्यावरती पण तो शांत झाला आणि मग नंतर परत त्याचं डोकं वगैरे घरात पण दुखायला लागला, चालू झालं त्याच्यावर. मग त्याच्यात अर्ध वर्ष ते घडायला लागलं. त्यानंतर ते लोकं एका स्वामींकडे गेले की काय चालू आहे हे सगळं, की ह्याला असं पोटात दुखतं, डोकं दुखतंय सतत सतत, नक्की काय झालं ह्याच्यासोबत. डॉक्टरांकडे जाऊन, कारण इंजेक्शन तो असं घेतच होता महिन्याला 1-2 1-2, काय होतच नव्हतं. त्यानंतर स्वामी बोलले की हा करायचा काय.
जेव्हापासून हे घडतं तेव्हा तो हा करायचा काय मुलगा तुमचा? तर ते त्यांनी सांगितलं काय नाही, शेतातली कामं, कॅटरसला जायचा वगैरे. तर ते बोलले की त्याला विचारा तो करायचा काय, तो कुठेतरी गेला आहे, त्याने काहीतरी केलं आहे, असं त्यांनी प्रश्न विचारला.
हं.
हा प्रश्न विचारल्यानंतर त्याला तर आपल्याला लक्षात कसं लागत असेल, कारण मुलं तर कुठेही लघवी करतात आणि विसरून जातात, कोणाच्या काही लक्षातच नसतं. तर तो तो बोलला की मी असायचो. त्यांनी विचारलं तू काहीतरी केलं आहेस, लघवी वगैरे केलं आहेस का कुठे? तर तो बोलला की हो, मी एका ठिकाणी लघवी रोज करायचो, रोज न चुकता रोज एका ठिकाणी थांबायचे, लघवी करायचे, निघायचे, असं ते रोज करायचे. आणि मग नंतर आहे ना ते बोलले ठीक आहे, तू उद्या ये. जसं उद्या ये बोलणार ना, आणि जसं ते घरी गेले ना, त्यांचं घरामध्ये कोणतरी दरवाजा नॉक करतं आहे रात्रीचा, ठक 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 ठक, आणि तो आवाज त्यालाच येतो आहे फक्त, बाकी कोणालाच येत नाही घरामध्ये.
बाकी कोणाला नाही.
आणि नंतर तो बोलला की मी गच्चीवर जाऊन झोपतो. तर जसा तो गच्चीवरती गेला ना, जसं त्यांचा डोर जोरात आपटला, आणि तो डोर असा आहे ना, मी स्वतः गेलो त्यांच्याकडे, तर उघडता येत नाही अक्षरशः, दोन माणसांना खेचावा लागतो एवढा तो हे जाम आहे जोड.
जाम आहे. हो.
जाम जाम आहे एकदम.
आणि तो डोर आपटला, तो आपटतच नाही कधी, ते गच्च असतात खालनं, तसा डोर आहे, आणि तो आपटला आणि तो वरती आहे, त्याला समजत नाही.
हम्म.
बाजूची झाडं खूप जोरजोरात पानं वगैरे हलायला लागली, हवा हवा हवा, तो खूप घाबरला. तसा तो खाली आला दरवाजा उघडून आणि देवघरामध्ये बसला. देवघरामध्ये जरा शांत वाटायला लागलं की शांत आहे. मग नंतर सेकंड डे जसे ते गेले ना, तेव्हा मग त्या स्वामींनी काहीतरी केलं, मग तेव्हा बोलवलं वगैरे. आणि नंतर असं तिकडे गेल्यावरती समजलं की ती आत्मा आहे ना, ती त्याच्या आतमध्ये आता येणाऱ्या अमावस्येला प्रवेश करणार होती, ती जी कोणतरी आहे.
हं.
आणि त्याला स्वप्नामध्ये बोललं की घरच्यांना सांगितलं तर घरचे वेड्यात काढत होते की असं घडतंच नाही, की बाई त्याच्या स्वप्नात यायची झोपायची, स्वप्नात यायची झोपायची, असंच त्यांनी सांगितलं. आणि नंतर लगेच त्यांनी सांगितलं तर पूर्ण त्यांनी सांगितलंच नव्हतं तरी पण सेकंड डेला जाऊन पण परत तो जेव्हा ते बोलले की आपण आता ही गोष्ट आहे ना अमावस्या जवळ येईल ना तेव्हाच आपण काहीतरी बंदोबस्त करूया ह्याचा. तर हे लोकं बोलले ठीक आहे. हे घरी गेले, घरी त्यासोबत ॲक्टिव्हिटीज आहे ना, Paranormal ॲक्टिव्हिटीज जास्त घडायला लागल्या घरामध्ये त्याच्यासोबत तो असताना. तो झोपतोय, त्याला आवाज येतात आहेत कसले, कोणतरी किंचाळत आहे, कोणतरी लहान बाळ रडतं आहे, कोणतरी आई आई म्हणून हाक देत आहे, असे एकदम वेगवेगळे गोष्टी यासोबत घडायला लागल्या.
हम्म.
त्या गोष्टी तो खूप घाबरला. घरामधनं तो त्याच्या आईला सोडायचाच नाही, बाजूलाच बसायचा त्याच्या आईचं, एवढा घाबरला होता तो. त्यानंतर जशी अमावस्या जवळ आली, 1 वीकवरतीच होती, त्यानंतर ते लोकं गेले परत. नंतर त्या स्वामींनी सगळं बसवलं, राऊंड होता असा, त्याची फॅमिली होती, ते स्वामी होते, अजून 2-3 स्वामी होते. आणि त्यांना बसवल्यावरती सगळं मंत्र वगैरे केल्यानंतर एक त्यांना आत्मा दिसली त्या स्वामींना आणि तिने सांगितलं की हा मुलगा दररोज येऊन लघवी करून जायचा माझ्यावरती, मी आणि माझा मुलगा तिथेच बसलेलो असायचो. मी एवढी पोटुशी ह्याला दिसत, पोटुशी म्हणजे Pregnant,
अच्छा.
हं, हं.
दिसत नाही का ह्याला.
हम्म.
तर तो बोलला की मला कसं दिसणार स्वामी? तो मुलगा बोलला, तो बोलला तुला कसं दिसत नाही, स्वप्नात येऊन सांगायची नाही का मी तुला? तर तो बोलला स्वप्नात तर दिसायचं फक्त, मग पोटुशी ते दिसायचं नाही का तुला?
हम्म.
हं.
तर तो बोलला मला कसं समजणार, मला माफ करा जे काय झालं आहे ते. आणि गावच्या लोकांना हे पण असतं काय काय लहान मुलांना की असतं बाबा असं सगळं.
हम्म.
हो.
तर तो बोलला की मला नव्हतं माहीत. ती बाई बोलते तुला कसं नसेल माहिती, तू स्वतः यायचा तिकडे, मी थोडी आलेली तुझ्याकडे, तू माझ्याजवळ आलेलास, असं आलेला,
हम्म. रोज.
हां.
असं ती बोलली. आणि नंतर ती बाईला विचारलं तुला काय हवं आहे? बोलते की नाही माझी आता डिलेवरी होणार आहे, तर माझ्या मुलांना कपडे बिपडे हवे आहेत, माझी डिलेवरी करायला पैसे हवे आहेत वगैरे.
हम्म.
तिचं आणि तिच्या मुलाला मारून टाकलेलं होतं असं कळलं तिच्या हसबँडनी
तिचं ते राहिलं.
हम्म.
हं, हं, हं.
जाऊन
अच्छा.
हम्म.
वगैरे. आणि बोलते की नंतर ती बाई बोलली, बाईला विचारलं स्वामींनी की अंगामध्ये मी प्रवेश का नाही केला, 2 वर्ष त्रास का दिला एवढा? ती बाई काय बोलली की ह्यांच्या घरामध्ये अंबाबाईचा, आई अंबेचा हे वास आहे पूर्ण, यांच्याकडे खूप मानतात देवीला, आणि ह्याच्या घरात पण आहे आणि ह्याच्या शाळेमध्ये पण तीच देवी आहे, त्याच्यामुळे मी करूच शकली नाही प्रवेश. पण येत्या अमावस्येला जसा हा बाहेर पडणार होता ना घराच्या, तसा मी प्रवेश करणार होती, पण मला जमलंच नाही ते करायला.
त्याच्यामुळे.
त्याच्या आधीच ह्यांना समजलं की मी आहे, कारण त्याच्यावरती स्ट्रॉंग बोलतात ना कोणावरती देवाचा हात असतो
हम्म.
हं, हं, हं.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये, तसं त्याच्यावरती होतं असं ते बोलले.
हं.
आणि त्यानंतर पण बोलले जे काय करायचं ना, जिकडे हा लघवी करायचा ना तिकडेच मला सगळं ठेवून या, असं ते बोलले. ती बाई बोलली ह्या लोकांना. आणि हे बोलल्यानंतर मग तिने खूप डिमांड केलेलं की लहान बाळासाठी कपडे, तिच्या जो मुलगा होता त्यासाठी कपडे, त्याची स्वतःसाठी साडी, सगळा शृंगार तिने मागितला, बांगड्या बिंगड्या सगळं सगळं ह्या लोकांनी सगळं दिलं.
हम्म. हम्म.
वरून चिकन वगैरे पण मागितलं तिने.
हम्म.
हे सगळं त्याला त्या जागेवरती जाऊन ठेवायचं होतं. जेव्हा त्या जागेवरती जात होते ना, त्याचे जे आजोबा आहेत त्यांना आणि त्याच्या वडिलांना दोघांना सांगितलं, त्याच्या आजींना म्हणजे माझ्या. आणि ते लोकं जेव्हा तिकडे जात होते ना तेव्हा पाटणं हाच आवाज देत होता त्यांना,
काय?
काय?
पप्पा थांबा, पप्पा थांबा, नका जाऊ तिकडे, नका जाऊ. पण तिकडे तो मुलगा तर त्या स्वामींकडे बसला होता, मग तिकडे कोण होतं कुणालाच नाही माहिती.
हो.
मग ते इल्युजन्स क्रिएट करत होती ती.
हां, म्हणजे ती बाई जाऊन पण देत नव्हती आणि थांबवत पण होती.
हां. अच्छा, म्हणजे तिला तिचं हे करायचं.
आणि असा ते पूर्ण रोडवरनं जाताना लाईक जवळजवळ 20 मिनिटाचा रस्ता असेल तो वाला त्या जागेपासून.
हम्म.
आणि स्वतःच्या शेतातनं जाताना ते स्वतः घाबरले होते आणि ते तेव्हा त्यांना बिलीव्ह झालं की हां बाबा त्या मुलाला दिसत होतं काहीतरी.
आणि तिकडे जसं ठेवलं ना तसं ह्याला पूर्ण हलकं वाटलं, डोकं बिकं पूर्ण त्याचं शांत
हम्म.
शरीर
झालं. आणि त्याचं पोटदुखी वगैरे तो बोलतो मला आत्तापर्यंत ना मावशी पोट दुखतच नाही आहे.
त्यानंतर.
डोकेदुखी पोटदुखी, आता तो दररोज बोलतो मी इंजेक्शन घेऊनच यायचो गावातनं येताना,
त्यानंतर. हम्म.
सोडलं म्हणजे तिने.
म्हणजे सोडलंच. आणि मग आता त्याला बोललं की अशा ठिकाणी, म्हणून तो पहिला आहे ना तो मुलगा असा होता की बाई गावा ठिकाणी कुठे बाहेर काही पण सगळं चालायचं,
कुठे पण हा. हम्म.
हम्म.
तसं तो बाहेर करायचा आणि मग नंतर घरात यायचा. आता तो घरातच जे काय आहे ते, बाहेर तो जातच नाही. म्हणून थुकायचं नाही कुठे, कुठेच
कुठे पण असं नाही
हम्म, बरोबर आहे.
काय करायचं नाही, हेच कारण असतं.
करायचं.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.